यात्रेत मुसलमान व्यावसायिकांना बंदी घालण्यात आली आहे. मुसलमान त्रास देत असल्यानं ग्रामसभेत हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. राज्यात प्रसिद्ध असलेली पाथर्डी तालुक्यातील मढी येथील चैतन्य कानिफनाथ महाराजांची यात्रा पुढील महिन्यापासून सुरू होते. मात्र यंदा या यात्रेत मुसलमान समाजाच्या व्यावसायिकांना बंदी घालण्याचा ठराव ग्रामसभेनं संमत केलाय. मढीच्या यात्रेला शेकडो वर्षांची परंपरा असून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या यात्रेकडे पाहिलं जातं.
भावना सगळ्या भाविकांच्या लक्षात घेऊन, त्यांचा रोष लक्षात घेऊन, गावकऱ्यांचा रोष लक्षात घेऊन काल आम्ही ग्रामसभा बोलवली आणि बहुमताने त्या ठिकाणी तो ठराव पारित झालेला आहे की मुस्लिम समाजाचे कुठलेही दुकान आम्ही मढी यात्रेमध्ये लावू दिले जाणार नाही. दुसरी गोष्ट, ते एक पशुहत्या या ठिकाणी सर्रासपणे करतात ना, जे की नाथांना मान्य नाही. गेले चार वर्षापासून आम्ही पशुहत्या या ठिकाणी बंद केलेली आहे आणि म्हणून यामुळंच ह्या सगळ्या कारणामुळं हिंदूंच्या कुठेतरी भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, नाथ भक्तांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, म्हणून आम्ही हा ग्रामपंचायतीने ठराव घेतलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत आम्ही यावर्षी मुस्लिम समाजांची दुकानं लावू देणार नाही.
या संदर्भात भाविक नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
लोक इथं श्रद्धेने भक्तिभावाने येतात, त्याचं कुठलंही इथं अपि अपवित्र व्हायला नको, व्यवस्थित दर्शन व्हावं लोकांचं, कुठं कुठलाही अडथळा नको. आणि मग हा निर्णय जर देवस्थान समिती ट्रस्ट किंवा इथलं काय लोकल जे असेल अथॉरिटी त्यांनी घेतला असेल तर तो शंभर टक्के सगळा विचार करून घेतला असेलच. आता आम्ही भाविक म्हणून आलो, समजा आम्ही आज किती दिवसात आलो तो विषय वेगळा, पण रोजचं त्यांना आयडिया आहे, त्यामुळे ते जे काही निर्णय घेतला हा योग्यच आहे.
मी मढे गावाचा रहिवासी. तरी जो ग्रामसभेमध्ये जो निर्णय झाला तो योग्य निर्णय झालेला आहे. यात्रेमध्ये जे सोरट, चक्री हे असे चालू असते आणि त्याच्यामध्ये महिलांच्या गळ्यातले दागिने जातात. तरी जो सरपंच साहेबांनी आणि त्यांनी ग्रामसभेमध्ये निर्णय घेतला तो एकदम योग्य निर्णय घेतलेला आहे.